ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांनी लचके तोडल्याने घोड्याचा बळी. कुत्र्यांचा बंदोबस्त करतानाच पांजरपोळची व्यवस्था करण्याची मागणी. भटक्या कुत्र्यांनी हल्ला करत लचके तोडत एका घोड्याचा बळी घेतला. ही बाब अत्यंत दुर्दैवी असून इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं कोल्हापूरच्या धर्तीवर पांजरपोळची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आली आहे.
शहरात काही दिवसापूर्वी रस्त्यावरून फिरणाऱ्या एका घोड्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करत त्याचे लचके तोडले होते. निरामय हॉस्पिटल परिसरात घडलेल्या या हल्ल्यात घोडा गंभीर जखमी झाला होता. नागरिकांकडून या घटनेची माहिती समजल्यानंतर माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे व त्यांच्या सहकार्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यावेळी भटक्या कुत्र्यांची मोठ्या प्रमाणात लचके तोडल्याने घोडा गंभीर झाला होता. माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं त्या जखमी घोड्यावर उपचार करण्याचा प्रयत्न झाला, परंतु गंभीर स्वरूपाच्या जखमांमुळे उपचार सुरू असतानाच घोड्याचा मृत्यू झाला. शहरात सध्या भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून जनावरांसह थेट माणसांवर, बालकांवर हल्ल्याच्या घटना घडत आहेत. शहरातील प्रत्येक भागात वाढत चाललेल्या चिकन 65चे गाडे आणि चिकन व मटण विक्रेत्यांकडून ओढ्याकाठी किंवा गटारीत टाकल्या जात असलेल्या तुकड्यांवर गुजारा नसणाऱ्या भटक्या कुत्र्यांना खाण्यास न मिळाल्याने ते थेट समोर येईल त्याच्यावर हल्ले करत आहेत. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची गरज आहे. महानगरपालिकेकडून भटक्या कुत्र्यांवर कारवाई केली जात असल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात कार्यवाही काहीच दिसून येत नाही. म्हणून ज्याप्रमाणे कोल्हापूर शहरात महानगरपालिकेच्या वतीनं पांजरपोळ निर्माण करून त्या ठिकाणी भटक्या जनावरांना ठेवलं जातं, त्याच धर्तीवर इचलकरंजी शहरातही महानगरपालिकेच्या वतीनं पांजरपोळसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं महानगरपालिकेकडे करण्यात आली असल्याची माहिती रवी जावळे यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.